ॲज युजल, नेहमीप्रमाणे दरवर्षी सारखाच याही वेळेला मी गाडीवर असताना पाऊस आला. शेवटी पावसाचं आगमन झालं. इतके दिवस टफ फाईट देणारा हा पाऊस शेवटी आलाच आणि त्यांनी मला गाठलंच. मी तुम्हाला म्हटलंच होतं नाही का, मी गाडीवर असले आणि माझ्याकडे रेनकोट नसला आणि मी बाहेर असले की बरोबर हा येतो, कारण ह्याला माहिती आहे माझ्याकडे रेनकोट नाही आहे आणि आता हिला चिंब भिजवायचंय. मग त्यावेळी मला असं छान वाटलं की अरे पाऊस पडल्यानंतर आजूबाजूचा निसर्ग, वातावरण सगळं हिरवळ छान होऊन जातं ना, मग मस्त वाटतं. टू व्हीलरवरून जाताना असं गरमीत असं छान मस्त मस्त गारगार वाटतं, सगळं छान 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 बघायला अगदी डोळ्यांना इतकं नेत्रसुख मिळतं की छान अगदी दिवस प्रसन्न होऊन जातो. हां, हिरवळ म्हणजे आता तुम्हाला ती हिरवळ वाटली असेल तर ती नाही. हिरवळ म्हणजे छान आजूबाजूचा निसर्ग, आजूबाजूची फुलं पानं, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे हिरवळ. हां, आता आपल्या तरुणाईच्या भाषेत हिरवळ म्हणजे एखादा छान मुलगा किंवा एखादी छान मुलगी वगैरे दिसल्यानंतर आपण जी म्हणतो ती हिरवळ आहेच, तो भागच नाही. आणि असं म्हणतात की सौंदर्याचं कौतुक वय वाढल्यावर करू नये असं नसतं, करावं, पण ते शालीनता बाळगून. त्याचप्रमाणे इतर गोष्टींचं कौतुक आपल्याला कुठल्याही वयात करता येतं. मग तसंच निसर्ग, झाडं, वेली, त्या पावसाने वाऱ्याने हलणाऱ्या त्या फांद्या, त्याच्यावर छान असलेले दवबिंदू, या सगळ्या गोष्टी इतकं छान मन प्रसन्न करून जातात. मध्यंतरी मी डी एस एल आरनी आमच्या घराच्या बाहेर जे झाड आहे त्याच्या झाडाच्या पानावर एक दव होतं, त्या दवाचा खाली पाण्याचा थेंब पडतानाचा डी एस एल आरनी फोटो काढला होता आणि इतका सुंदर आला होता माहिती आहे तो फोटो की मला तो असं वाटतं की तो फ्रेम करावा आणि कुठल्या तरी स्पर्धेत द्यावा, किंवा तो जर फोटो मी विकायला ठेवला तो शंभर टक्के विकला जाईल. हा, म्हणजे मी काही इतकी प्रोफेशनल फोटोग्राफर वगैरे नाही, आयुष्यात पहिला प्रयत्न केला होता तो सक्सेस झाला. त्यानंतर अनेक बरेचसे फोटो असे पावसाळ्यातले काढले होते. त्यामुळे जोपर्यंत पूर येत नाही तोपर्यंत पावसाळा हा माझा आवडता ऋतू आहे. हा, आणि माझ्या नावात ऋतू असल्यामुळे मला ऋतू या गोष्टीविषयी फार आकर्षण आहे. सॉरी, जोक्स अपार्ट, पण मला त्यांनी आज भिजवलं. भिजवलं म्हणजे असं काही चिम्म नाही, पण मी थोडीफार भिजलेच घरी येईपर्यंत. काय झालं, डिपार्टमेंट संपलं, मी डिपार्टमेंटमधनं निघाले, गाडीपर्यंत जाईपर्यंत धोधो पाऊस. बरं, आता जून महिना नाही ना की बदा बदा पाऊस कोसळतोय, रेनकोट सोबत घेऊन जावा. रेनकोट गाडीत नव्हता, घरी होता, जाऊ दे कुठे येतो. आणि इतके दिवस काय होत होतं, दुपारी पाऊस यायचा आणि तासभर पडून जायचा. सहा वाजले तरी पाऊस थांबायला तयार नाही. मध्ये थांबला होता, म्हणलं एक पाच मिनिटात फास्ट गाडी मारत जाऊया घरी, पण नाही, डिपार्टमेंटच्या गेटमधून बाहेर पडायला आणि पाऊस यायला एकच वेळ झाली आणि त्या पावसाने मला भिजवलं. मग मला अचानक अशी छान गाणी सुचायला लागली, ए खुदा तू बोल दे तेरे बादलों को, मेरा यार हस रहा है बारिश की जाए. असं म्हणल्यावर पाऊस आणखीन पडायला लागला. मग अचानक आठवलं सगळ्या ती हिरवळ, तो निसर्ग बघून, चिंब भिजलेले रूप सजलेले, किंवा छान अशा रोमॅन्टिक कविता सुचायला लागल्या. म्हणजे तू आणि पाऊस कधी अचानक येता आणि सुखद धक्के देता, तर कधी अचानक डोळ्यात पाणी आणता, अशा रोमॅन्टिक कविता. पण मला आजपर्यंत एक प्रश्न पडला आहे, पाऊस पडला की आपण सगळे अचानक रोमॅन्टिक का होतो? आपल्या सगळ्यांच्या कवितांना असा पाण्याचा किंवा इमोशनचा असा पूर का येतो? एक्झॅक्टली. आजूबाजूचं वातावरण इतकं फ्रेश असतं की त्यामुळे आपणही त्या वातावरणात कितीही दमलेलो असलो तरी स्वतःला फ्रेश, फिट, फाईन आणि कॉन्फिडंट ठेवायचा प्रयत्न करतो. आणि माझंही असंच आहे. आणि मला भजी खायची फार इच्छा होते, त्यामुळे मी डिपार्टमेंटमधून येताना बाहेर भजीची गाडी कुठे दिसते का बघत होते, पण पावसामुळे सगळे पसार झाले होते. असो, पण आजच्या पावसात किंवा गेले जितके दिवस पाऊस पडतो त्या सगळ्या पावसात मन अगदी छान, निवांत, निर्वात, निरामय होऊन गेलं. आणि थोडक्यात काय तर आल्यानंतर मी ते भिजलेले केस, भिजलेले कपडे सगळे बदलले आणि अभ्यासाला लागले. कारण म्हटलं आता आजारी पडून चालणार नाही, परीक्षा जवळ आली आहे, पावसामुळे आजारी पडले तर परीक्षा देता येणार नाही, अख्खं वर्ष वाया जाईल. त्यापेक्षा स्वच्छ छान व्यवस्थित सगळं कोरडं करू, छान नवीन कपडे घालू, म्हणजे घरचेच कपडे छान व्यवस्थित धुतलेले कपडे घालून केस वगैरे वाळवले आणि तुम्हाला आजची गंमत सांगायची म्हणून फ्रेश होऊन तुमच्याशी गप्पा मारायला आले. तर अशा पद्धतीने पाऊस पडला, पडतोच आहे अजून. आता रात्र झाल्यामुळे आजूबाजूचा निसर्ग फारसा दिसत नाही, पण मगाशचं वातावरण कमाल होतं, कमाल. आणि या वातावरणात मलाही काही चार पाच कविता सुचल्यात, त्या मी आता लिहून काढणार आहे. सो मी जाते कविता आणि अभ्यास करायला. तुम्ही काय केलं किंवा तुम्हाला पाऊस कसा आवडतो, पण तो आवडतो नाही आवडत, तो तुमचा आवडता ऋतू आहे का, तुम्हाला भजी वडा चहा काय सगळी करायची इच्छा होते का, या सगळ्या गोष्टी माझ्यासोबत शेअर करा. आणि तुम्ही कुठल्या पावसाच्या कविता केल्या असतील तर मला वाचून दाखवायला विसरू नका. Okay, bye bye and happy monsoon.